अंगणवाडीच्या वेळेमध्ये राज्य सरकारने 2 तासांची वाढ केल्यामुळे आता एकूण अंगणवाडीचा वेळ हा 6 तासाचा झालेला आहे. पहिला अंगणवाडीचा वेळ हा 4 तासाचा होता. ज्यावेळेस राज्य सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये 50% वाढ केली, त्या वाढीबरोबर राज्य सरकारने अंगणवाडीच्या वेळेमध्ये 2 तासांची वाढ केली. यामुळे आता अंगणवाडी सेविकेला एकूण 6 तास अंगणवाडीसाठी वेळ द्यावा लागणार आहे. तर या वाढलेल्या वेळेमुळे अंगणवाडी सेविकेचा पूर्ण दिवस हा अंगणवाडीच्या कामासाठी जात आहे. पहिलेच अंगणवाडी सेविकांच्या मागे अनेक प्रकारची कामे आहेत, त्यामध्ये आता हे नवीन काम निघाल्यामुळे अंगणवाडी सेविकांच्या मागे कामाचा प्रचंड ताण वाढलेला आहे. अंगणवाडी सेविकेला सध्या 13,000 रुपये मानधन तर मदतनीस यांना 7,000 रुपये मानधन मिळते. एवढ्या कमी मानधनावर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिवसभर अंगणवाडीचे काम करावे लागत आहे. अंगणवाडीच्या कामाबरोबर शासनाच्या अनेक योजनेचे काम देखील अंगणवाडी सेविकांना करावे लागत आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावरती कामाचा बोजा वाढलेला आहे. काम जादा दाम कमी अशी अवस्था या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची झालेली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे वाढलेले काम बघून राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांना 20,000 रुपये तर मदतनीस यांना 15,000 रुपये मानधन दिले पाहिजे. दुसऱ्या राज्यापैकी महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना खूप कमी मानधन मिळते. सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिवसभर जरी काम लावले तरी काही हरकत नाही, पण अंगणवाडी सेविकेला 20,000 रुपये आणि मदतनीस यांना 15,000 रुपये मानधन दिलेच पाहिजे. कारण आता अंगणवाडी सेविकेचा आणि मदतनीस यांचा पूर्ण दिवस हा अंगणवाडीच्या कामामध्ये जात आहे. तर सर्व अंगणवाडी सेविकांना विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारलाही कळालं पाहिजे की अंगणवाडी सेविकेला सध्या किती मानधन मिळतं आणि किती काम वाढलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.